आज संध्याकाळी अधिष्ठाचं रेग्युलर वॅक्सिन करायला जायचं होतं. सो ऑफिसची सगळी कामं उरकून आम्ही तिला वॅक्सिनेशन द्यायला एका दवाखान्यात गेलो जवळच. तर तिथे जरा गर्दीच होती, त्यामुळे आम्ही वेटिंगवर होतो. तोपर्यंत अधिष्ठा सगळ्या लोकांसोबत ओळखी करून घेत होती आणि छान नखरे करून दाखवत होती सगळ्यांना. मस्तपैकी अशी बसली होती, पण तिला तेही स्थिर बसायचं नव्हतंच, काही ना काहीतरी उद्योग करायचेच होते. <laughs> तर असं एक गोड लेकरू आमचं सगळ्यांचं अटेन्शन घेऊन भेटतंय आणि इंजेक्शन देत आहे. तिला कल्पना नव्हती काय होणार आहे असं. <laughs> पण नंतर मग आम्ही मध्ये गेलो, त्यावेळेस जरा ती शांत झाली. मे बी तिला अंदाज आला असणार काय होणार आहे आपल्यासोबत गेम आता. <laughs> आणि त्यानंतर मग छानपैकी तिला इंजेक्शन दिलं. ते पेनलेसच होतं, त्यामुळे तिला काही इतका त्रास झाला नाही. मग जवळच इथे मार्केट होतं, तिथनं काही भाज्या घेतल्या मी आणि छानपैकी काही किराणा मालाचीही खरेदी करायची होती, ती आम्ही केली आणि घरी आलो. मग आज माझ्या लेकासाठी मी केक बनवणार होते. तिला आजकाल केक खूप आवडायला लागला आहे. केक म्हणजे अर्थात रव्याचा किंवा गव्हाचा असेच केक ती खाते, ते विपिंग क्रीम क्रीमवाले नाही आवडत तिला. त्यामुळे छानपैकी मी असा हा केक बनवायला घेतला. हा केक अतिशय सुंदर झालेला चवीला, पण माझ्याकडनं भांडं जरा छोटं झालं होतं, त्यामुळे तो छान असा फुलला नाही, व्यवस्थित झाला नाही, मला अंदाज आला नाही त्यामुळे. पण मी नेक्स्ट टाईम बनवेल त्यावेळेस पूर्ण तो केक कसा झाला याची रेसिपी नक्की शेअर करेल. त्या दिवशी पनीरची भाजी करण्याचा बेत होता, त्यामुळे छानपैकी मी छान वाटण वाटून घेतलं होतं आणि मस्तपैकी असं पनीर कापून छान भाजी केली. आणि नंतर रात्री मला एक रील करायची होती, ती करत मी असा संपवला दिवस. Thanks for watching.